जा लवकर इकडे. दोघं तिकडे इकडे जा, जा, इकडे गाड्या सोडू नका. ए, इथे थांबा सगळे. बाहेर थांबा.
पुढं कशाला जातं एखादं सुटतं बॉम्ब सुट.
या ठिकाणी डिस्ट्रॉय
या ठिकाणी जागेला आम्ही कॅरी करणार आणि व्हेकलमधून घेऊन.
कॅरी करा.
कॉलेज येथे जे बॉम्ब सदृश बॅग सापडलेली आहे, ती बॅग बी डी एसवाले घेऊन डिस्ट्रॉय करण्यासाठी अ, बाहेर गेले, घेऊन गेलेले आहेत. त्यांच्या सुरक्षित ठिकाणी डिस्ट्रॉय करण्यासाठी घेऊन गेलेले आहेत.
सुरक्षित ठिकाणी.
समजले का? नोंद घ्या.
सद्य स्थिती जी चाललेली आहे त्या अनुषंगाने सातारा जिल्हा या ठिकाणी आज शिवाजी महाविद्यालय या ठिकाणी एक मॉकड्रिल घेण्यात आलं. या ठिकाणी एक बॉम्ब सदृश वस्तू अ, सापडल्याबाबत कॉल देण्यात आला व त्याबाबत संपूर्ण मॉकड्रिल आयोजित करण्यात आले. या मॉकड्रिलसाठी आम्ही स्वतः, त्याचप्रमाणे तीन पी आय, पंचवीस अधिकारी आणि साधारण शंभर कर्मचारी, त्याचप्रमाणे R C P, bomb disposal squad, dog squad व इतर बाकी अ, मनुष्यबळ वापरण्यात आले. या ठिकाणी संपूर्ण मॉकड्रिल घेण्यात आली. सर्व प्रकारची जी काळजी घेण्यात येईल त्याप्रकारे सर्व प्रशिक्षित जे आमचे जवान आहेत त्यांच्यातर्फे अ, हे प्रात्यक्षिक घेण्यात आलेलं आहे.